छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवजयंती यासाठी साजरी करायची कारण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत आज मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत आज मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आज सुरक्षित आहे आपल्या दारातली पवित्र अशी तुळस. अरे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आपण पाहतो सुवासिनींचं कपाळ, आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आपण पाहतो हिंदवी स्वराज्याची सुंदर अशी सकाळ, हिंदवी स्वराज्याची सुंदर अशी सकाळ.
क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
शोधू कुठर भाऊ कसर, मीच स्वतःला भाऊ कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर भाऊ कसर, मीच स्वतःला भाऊ कसर.
श्वास हे गाणं.
शिवाजी बोलतोय. शिवाजी, तुमचे लाडके शिवाजी महाराज. आज तुम्ही माझी जयंती उत्साहाने अभिमानाने साजरी केली, खूप धन्य धन्य झालो. पण मित्रांनो, आम्ही बाल वयात रायरेश्वराच्या मंदिरात आमच्या सवंगड्यांसोबत स्वराज्याची शपथ घेतली. हिंदवी स्वराज्य रूपाने हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. हे स्वराज्याचे कार्य करत असताना आमच्यावर कितीतरी संकटे आली. त्यातून मोठ्या शौर्याने चातुर्याने आम्ही बाहेर पडलो. बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशमुख, तानाजी मालुसरे इत्यादी कित्येक शूरवीर या स्वराज्याचे स्वराज्यासाठी लढले आणि त्यांनी आपल्या प्राणाची बाजी दिली. शेवटी आम्ही स्वराज्य उभे केले, हिंदवी स्वराज्य. श्रींची इच्छा आम्ही पूर्ण केली होती आणि एक महाराष्ट्राला स्वराज्य निर्माण करून दिलं होतं. परंतु या स्वराज्याला राजा हवा होता आणि म्हणूनच आम्ही राज्याभिषेकाची योजना आखली. आम्ही प्रत्येक वेळी सर्वांना समानताने वागवलं, प्रजेला न्याय सुख दिलं, स्वराज्य निर्माण केलं आणि म्हणूनच जगाला कळायला हवं म्हणून आम्ही राज्याभिषेक केला. केवळ स्वतःच्या सुखासाठी नाही, स्वतःच्या वैभवासाठी नाही, ते केले केवळ स्वराज्य भक्कम करण्यासाठी, स्वराज्य भक्कम करण्यासाठी. पण मित्रांनो, मीही तुम्हाला सांगतोय, तुम्ही माझ्या महाराष्ट्रातील शूर मावळे वीर आहात. तुम्ही सुद्धा या जनतेसाठी जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी सहभागी व्हा, जनतेला समानतेने वागवा, जनतेचा विकास करा आणि हा महाराष्ट्र आपला कसा प्रगतीपथावर जाईल याकडे लक्ष द्या. आणि नक्कीच ही जनता, ही रयत तुमच्या सदैव पाठीशी असेल. नाही तर मी तुम्हाला सांगतो, मला पुनर्जन्म या सह्याद्रीच्या कुशीत घ्यायला लावू नका. आणि जर मी हा पुनर्जन्म घेतला तर या महाराष्ट्राचा वैभव परत मी निर्माण करीन. जय भवानी, जय भवानी, जगदंबे जगदंबे.